आणि शिक्षणामध्ये आरक्षण मिळावं यासाठी राज्य सरकारने एस ई बी सी कायदा तयार केला. या कायद्याच्या घटनात्मक वैधतेला हायकोर्टात आव्हान देण्यात आले, तर मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी ही याचिका दाखल करण्यात आली.
असं ना, तुम्ही काही केलं, आम्ही आज व्ही पी सिंग साहेबांनी जेव्हापासून हा मंडल आयोग ॲक्सेप्ट केला तेव्हापासून आम्ही कोर्टाच्या पायऱ्या चढतोच आहे. आमचं तर फार सुप्रीम कोर्टातील नऊ सन्मान्य न्यायमूर्तींच्या बेंच समोर ही आमची केस गेली आणि तिथून त्यांनी ते आहे त्याला व्यवस्थित चाळणी लावून ते आमचं ओके करून घेतलं. आणि तेव्हा नंतर सुद्धा आपण पाहिलं मागच्या वेळेस खानविलकर साहेबांच्या समोर आम्हाला जावं लागलं. हे तर जावंच लागतं. ह्या ज्या लढाया आहे नाही त्या सुरूच राहतात. माझं म्हणणं असं आहे की या दहा टक्के आरक्षणामध्ये फक्त एकच समाज आहे. त्याच्या अगोदर असलेल्या ई डब्ल्यू एसमध्ये दहा टक्के ते दिलं मोदी साहेबांनी, त्याच्यामध्ये सुद्धा ऐंशी नव्वद टक्के फक्त मराठा समाजच आहे. आणि अगदी त्याच्या आणखी मागे जर गेलं तर पन्नास टक्के आरक्षणात असलेले सोडून दुसऱ्या ओपन पन्नास टक्क्यामध्ये किती असणार आपले ब्राह्मण समाज, दोन तीन टक्क्याचे, आणखीन त्या जैन समाज, बाकी तर सगळे ते हे जे आहे वेगवेगळे व्यापारी किंवा उद्योग स्नेही असे समाज आहेत. अहो तीस पस्तीस टक्के फक्त मराठा समाजालाच त्याच्यामध्ये वाव होता, कारण आम्ही ओबीसी, दलित, आदिवासी याच्यामध्ये बांधले गेल्यामुळे आम्हाला तिकडे जाताच येत नव्हतं ना, तो फायदा कुणाला मिळत होता. म्हणून मी म्हटलं की बा तुम्हाला तेही नको आहे, तुम्हाला ई डब्ल्यू एस दिलं त्याच्यामध्ये ऐंशी टक्के तुम्ही आहात फक्त, म्हणजे आठ टक्क्याहून जास्त फक्त एकच समाज आहे. परत मराठा समाजाचा आहे तर त्याचे शंभर टक्के तुम्हीच आहात, आणि तरी सुद्धा तुम्हाला ओबीसी पाहिजे आहे, ते कशासाठी? बरं, ओबीसीसाठी तुम्हाला वाटत असेल की आम्हाला त्याचा राजकीय फायदा पाहिजे, तर ओबीसीमध्ये सुद्धा का मराठा समाजाला खरं म्हणजे राजकारणात आरक्षण मिळालेलंच आहे आपोआप. इथं काय एखाद्या ग्रामपंचायतीचा, एखाद्या पंचायत समितीचा, एखाद्या लहान सहान समाजाचा मनुष्य सरपंच होतो, तो पण तिथले जे आहेत मराठा नेते आहेत ते ठरवतात की कोणाला करायचं कोणाला नाही. बाकी आमदार तुमचेच आहेत, मंत्री, मुख्यमंत्री, सगळ्या शिक्षण संस्था. हे मी काय, हे सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला ते पाहिजे आहे की शिक्षण आणि नोकरी याच्यामध्ये तुम्हाला तुम्हाला फायदा पाहिजे असेल तर तो मराठा आरक्षण असेल किंवा ई डब्ल्यू असेल किंवा ओपन तिथेच जास्त आहे. एक लक्षात घ्या, मराठा आरक्षण किंवा इतर जे आहे ई डब्ल्यू एसमध्ये आपण पाहिलं, मग मेडिकल बघा, इकडे बघा, तिकडे बघा, ओबीसीचा कट ऑफ पॉईंट वरती आहे, यांचा कट ऑफ पॉईंट खाली आहे. मग फायदा आहे का नुकसान आहे? आणि म्हणून मी म्हटलं, ज्यांना हे सगळं मी बोलतो हे काय समजतं, असे जे काही नेते आहेत त्यांनी बोललं, त्यांनी जर प्रकाश टाकलं तर समाजाचा आमचासुद्धा अभ्यास होईल आणि समाजाचा सुद्धा अभ्यास होईल. आता एकतर्फी सगळं चाललेलं आहे, याच्यामध्ये नुकसानसुद्धा होऊ शकतं, कारण इथे आल्यानंतर तुम्हाला ते सोडावंच लागेल. काही काही लोकांनी तर ई डब्ल्यू एस सुद्धा सर्टिफिकेट घेऊन ठेवलं, मराठा आरक्षण सुद्धा. आता ते चालणार नाही आहे. तुम्ही ई डब्ल्यू एस पण घ्या, मराठा आरक्षण पण घ्या, कुणबी म्हणून पण घ्या, अरे बाकीच्यांनी जायचं कुठे? ते भटक्या विमुक्त आणि सगळं. मराठा समाज हा सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं की याच्या अगोदर अनेक मुख्यमंत्री झाले, पण ते एवढे सामाजिकदृष्ट्या द्रष्टे होते की त्यांनी मराठा समाजाला दिलं नाही आरक्षण. त्यांना माहिती आहे की हा समाज इतरांपेक्षा फार पुढारलेला आहे, हे सुप्रीम कोर्टाने म्हटलं. त्यामुळे म्हटलं की आता सगळ्यांनी विचार करा ना, जे काय अभ्यासू लोक असतात.
साहेब, त्या दरम्यान मराठा आंदोलनातील गुन्हे मागे घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राजकीय सामाजिक आंदोलनातील गुन्हे मागे घेण्याचे घेण्याचा आदेश राज्य सरकारने दिला. तीस सप्टेंबरपर्यंत चार्जशीट दाखल होईल असं राजकीय आणि सामाजिक आंदोलनातील गुन्हे मागे घेण्याचा गृह विभागाने तसा आदेश पण जारी केला आहे.
माझा अजिबात विरोध नाही. जे आंदोलक असतील त्यांचे योग्य जे गुन्हे मागे घेण्याच्या बाबतीमध्ये जो काही क्रायटेरिया नियम असेल त्याप्रमाणे आंदोलकांना त्यातून मोकळं क- करण्यात येत असेल तर माझा विरोध असण्याचं काही कारण नाही. माझं फक्त म्हणणं एवढंच आहे की हा नियम ज्या ज्या पक्षांनी मग शेतकऱ्यांसाठी असेल, कष्टकऱ्यांसाठी असेल, एखाद्या ठिकाणी काहीतरी अन्याय झालेला आहे म्हणून काही मोर्चे काढले असतील, रास्ता रोको केला असेल, घेराव केला असेल, तर त्या संदर्भात जे जे गुन्हे ज्या ज्या आंदोलकांवर झाले असतील, कुण्याही पक्षाचा असेल, संघटनेचा असेल, त्यांना सुद्धा हाच नियम लागू करून त्यांना सुद्धा मुक्त करण्यात आलं पाहिजे.
ओके अ, सर, अ, शरद पवार हे नाशिक दौऱ्यावर येत असून चार दिवस त्यांचा मुक्काम असणार आहे. दिंडोरी देवळामध्ये ते सभा पण घेणार आहेत. पक्षवाढीसाठी अ, त्यांचं काहीतरी असणार.
नाही नाही पवार साहेबांचं जे आजचं नाही, पहिल्यापासून जे आहे ते आपल्या पक्षाच्या प्रचारासाठी नवीन जुन्या कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी ते जिथे जातात तिथे मुक्काम करतात आणि मग त्यामुळे जे आहे सगळ्या लोकांशी चर्चा करायची त्यांना संधी मिळते, लोकांची मतं ते जाणून घेतात आणि ते आपल्याकडे ते कार्यकर्ते कसे राहतील याची काळजी घेतात. आणि लोकशाहीमध्ये जे आहे पक्षाचे जे जे प्रमुख असतात, नेते असतात, त्यांचं हे कामच आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आश्चर्याचा असा काही भाग नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मणिपूरच्या दौऱ्यावर जात आहेत. दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या ज्या भीषण घटना होत्या, हिंसाचार होते, जवळजवळ दोन वर्षांनी ते या राज्याला भेट देत आहेत.
मग काय करू?
नरेंद्र अ, संजय राऊत यांनी आता संभाजीनगरमध्ये प्रेस दिली की
अरे सोडा, मग काय हे गेले तरी बोलणार, नाही गेले तरी बोलणार. अरे ज्या वेळेला तिथे फार मोठा दंगा उसळलेला आहे तिथे मुख्यमंत्री मंत्री जाऊन काय करणार होते? आम्ही सुद्धा हे सगळं शांत झाल्यानंतरच जातात ना. हां, ते मुख्य प्रधानमंत्र्याची सिक्युरिटी सांभाळतील का तिकडे लोकांना शांत करतील? शांत झाल्यानंतरच जातात ना.
साहेब, शेवटचा प्रश्न बोलला की ओबीसी मराठामध्ये पुन्हा या चर्चांमुळे संघर्ष संघर्ष निर्माण होतोय. पुण्या गोविंदाने नांदणारे दोन्ही समाज आहेत. आपल्याला वाटतंय कुठेतरी आपण आव्हान कराल की सगळं शांत झालं पाहिजे?
नाही, माझं म्हणणं हेच आहे की शांत झालं पाहिजे. परंतु आज काही लोकांच्या ह्या दादागिरीमुळे मराठा नेते सुद्धा बोलायला तयार नाही. पण त्यांचं प्रेशर त्यांच्यावर सुद्धा आहे. असं नाही की मराठा नेते मराठा मंत्री किती आहेत, व्होकल आहेत, अभ्यासू किती आहेत, शिक्षण संस्था क्षेत्रामध्ये अभ्यासू आहेत, लेखक आहेत, पण ते बोलू शकत नाही. कारण त्यांना सुद्धा मला असं वाटतं की कदाचित मनामध्ये भय असावं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.